चला तर काय, धनुष पण आलाय जळगाववरून. काय धनुष, जेवला की नाही? डायरेक्ट ice cream वरती. तुझी कुठे? खुशाली, नम्रता. अय, हे बघा आमची बबली. जेवलास का नाही? डायरेक्ट ice cream. गोड आहे का? हा, गोड आहे ice cream. Hello guys, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कालचा ब्लॉग बघितला कुकर पोपटीचा. सकाळी काही शूट केलं नाही कारण की जाम गडबड होती. काय आलं तुला? तुला पण आलं दीदी. चला आता आज आम्ही करतोय ice cream पार्टी. दुपारचं जेवण वगैरे सगळं झालंय, रात्रीचं पण झालंय जेवण आणि आता ब्लॉग बनवायला घेतलाय. आणि आमच्या प्रिशाला पाहिजे ice cream. हे बघ, हे बघ, हे बघ.
प्रिशाला पप्पांकडे जायचं.
धर.
नाहीये.
हे घे. पोरी कुठे आहे सगळ्या? तुला?
देतोय, देतोय. तीच देतोय, मग तिथून धुवायला होईल.
मला पण दे. आम्ही आणलाय कोर्नाटो डबल चॉकलेट.
नंतर खातो. काय होते बघ.
काय नाही.
बाय, तिने फ्रीजमधून.
बोल. लाव आता. चला तर काय, धनुष पण आलाय जळगाववरून. काय धनुष, जेवला की नाही? डायरेक्ट ice cream वरती. तुझी कुठे?
तिथे.
खुशाली, नम्रता. अय, हे बघा आमची बबली. प्रिशापेक्षा डबल आहे ना? छोटा भीम, छोटा भीम.
पकड हे असं.
चला खावा ice cream बडा बडा.
5 मिनिटं.
जेवलास का नाही? बडा ice cream गोड आहे का? हा, गोड आहे. ice cream गोडच असते. बोला गो. कधी?
नंतर.
तुम्हाला आणले.
नको.
आता आपण काय शूटिंगच नाही केलं.
कायच आता झोपायला बघा.
जाऊ दे, ॲक्शन पार्टी शूटिंग करूया. तर आता काय आमच्या ॲक्शन पार्टी झालेली आहे. जास्त काही शूट करायला भेटलंच नाही आज, कारण की तळेहून आलेत बहिणीच्या मुली, बाकी आलेत माझ्या, सगळी गडबड गोंधळ होता, म्हणून काही शूट वगैरे केलंच नाही. आणि जसं आता आईस्क्रीम आणलेली त्याची पार्टी केली आम्ही. तर आता आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. छोटा ब्लॉग झाला, समजून घ्या.